जय भारत मित्रांनो. ब्राह्मणी मीडियाने भारताचा जो चुकीचा इतिहास भारतातच नव्हे तर जगभर पसरवलेला आहे, त्याचा काय परिणाम होतो ते आज आपण बघणार आहोत. ही बातमी बघा. पाकिस्तान में मिला तेरह सौ साल पुराना भगवान विष्णु का प्राचीन मंदिर. पेशावर पीटीआई. तेरह सौ साल पहले बने एक हिंदू मंदिर की खोज पाकिस्तानी और इतालवी पुरातात्विक विशेषज्ञों ने उत्तर पश्चिमी पाकिस्तान के स्वात जिले के एक पहाड़ पर की है. बारीकोट घुंडई में खुदाई के दौरान इस मंदिर का पता लगा. खैबर पख्तूनख्वा के पुरातत्व विभाग के फजले खलीक ने गुरुवार को खोज की घोषणा करते हुए बताया कि यह मंदिर भगवान विष्णु का है. पुरातत्व विभाग के फजले खलीक ने बताया कि यह मंदिर तेरह सौ साल पहले हिंदू शाही काल के दौरान बनाया गया था. हिंदू शाही या काबुल शाही आठ सौ पचास से लेकर एक हज़ार छब्बीस ईस्वी एक हिंदू राजवंश था, जिसने काबुल घाटी, पूर्वी अफगानिस्तान, गंधार, आधुनिक पाकिस्तान और वर्तमान उत्तर पश्चिम भारत में शासन किया था. बताया गया कि खुदाई के दौरान पुरातत्वविदों को मंदिर स्थल के पास छावनी और जहां पहरेदार रहते थे उससे मिलते निशान भी मिले. विशेषज्ञों को मंदिर के पास एक पानी का कुंड भी मिला, जो कि बताया जा रहा है कि वहां हिंदुओं द्वारा पूजा से पहले स्नान किया जाता था. खलीक ने कहा कि स्वात जिला हजार साल पुराने पुरातत्व स्थलों का घर है और इलाके में पहली बार हिंदू शाही काल के निशान पाए गए हैं. इटली के पुरातत्व मिशन के प्रमुख डॉक्टर लुका ने कहा कि स्वात जिले में मिला गंधार सभ्यता का यह पहला मंदिर है. स्वात जिला पाकिस्तान के शीर्ष बीस स्थलों में से है, जो प्राकृतिक सुंदरता, धार्मिक पर्यटन, सांस्कृतिक पर्यटन और पुरातात्विक स्थलों जैसे हर तरह के पर्यटन का घर है. स्वात जिले में बौद्ध धर्म के भी कई पूजा स्थल स्थित है. तर ही जी बातमी आहे ती जवळपास सर्वच प्रमुख हिंदी व इंग्रजी वर्तमानपत्रांनी दिलेली आहे. तसेच सर्व हिंदी व इंग्रजी प्रमुख वृत्तवाहिन्यांनी सुद्धा दिलेली आहे. आता ही दैनिक जागरणची हेडलाईन बघा. पाकिस्तान में मिला तेरह सौ साल पुराना भगवान विष्णु का प्राचीन मंदिर. ही दैनिक जनसत्ताची बातमी बघा. पाकिस्तान में मिला भगवान विष्णु का तेरह सौ साल पुराना मंदिर, जब काबुल में था हिंदुओं का राज. मेनस्ट्रीम मीडियातील सर्वच वृत्तपत्रे व वृत्तवाहिन्या यांमध्ये अशीच हेडलाईन देण्यात आलेली आहे. पण ही तद्दन खोटी बातमी आहे. मी असे का म्हणत आहे त्याचा पुरावा तुम्हाला दाखवतो. ही बातमी देत असताना या तथाकथित विष्णू मंदिरामध्ये ज्या मूर्त्या सापडलेल्या आहेत त्या मूर्त्या बघा.
या दोन मूर्त्या तुम्हाला कोणाच्या दिसतात? आपणा सर्वांना समजत असेल की या दोन्हीही मूर्त्या भगवान बुद्धाच्या आहेत. भगवान बुद्धाच्या मूर्त्या विष्णू मंदिरामध्ये काय करत आहेत? विष्णूची मूर्ती या ठिकाणी सापडलेली आहे की नाही या संदर्भात बातम्यांमध्ये काहीही म्हटलेले नाही. आणि समजा जरी आज ज्याला विष्णू म्हणतात ती मूर्ती सापडली असेल तरीही ती मूर्ती विष्णूची नसून बुद्ध धम्मातील वज्रयान पंथाचा अवलोकितेश्वर याची ती मूर्ती असली पाहिजे. कारण अवलोकितेश्वराचंच रूपांतरण ब्राह्मणांनी पुढे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या ब्राह्मणी देवतांमध्ये केलेले आहे. हाच सत्य इतिहास आहे. ज्या स्वात खोऱ्यामध्ये हे मंदिर सापडलेलं असल्याचं या बातमीत म्हटलेलं आहे, त्या स्वात खोऱ्यामध्ये अनेक प्राचीन बौद्ध स्थळे स्थित आहेत. अत्यंत प्रसिद्ध असा शिंगरदार स्तूप सुद्धा याच स्वात घाटीमध्ये आहे. तक्षशिला हे जुन्या काळातील प्रसिद्ध बौद्ध विद्यापीठ सुद्धा स्वात खोऱ्याजवळच होते. त्यामुळे हा सर्व परिसर हा प्राचीन काळापासून बुद्ध धम्माशी निगडीत असा परिसर आहे. मग अशा परिसरात विष्णू मंदिर कुठून येणार? आणि ज्या तेराशे वर्षांपूर्वीची गोष्ट या बातमीमध्ये सांगण्यात आलेली आहे, त्या तेराशे वर्षांपूर्वी आजच्या हिंदू धर्माचे तर अस्तित्व नव्हतेच, पण हिंदू या शब्दाचा सुद्धा त्यावेळी जन्म झालेला नव्हता. हिंदू हा शब्द अरबांनी भारतामध्ये आणलेला आहे. परकीयांनी तो येथील रहिवाशांना वापरलेला शब्द आहे आणि इंग्रज राजवटीमध्ये हिंदू या शब्दाचं डॉक्युमेंटेशन झालेलं आहे. अगदी सव्वाशे दीडशे वर्षांपर्यंत भारतीय माणूस स्वतःला हिंदू म्हणून घेत नव्हता. इंग्रजांनी जेव्हा भारतीयांचा धर्म म्हणून हिंदू या शब्दाचा अंतर्भाव केला त्यावेळी हळूहळू येथील लोक स्वतःला हिंदू म्हणायला लागलेले आहेत. अगदी शंभर वर्षांपूर्वीपर्यंत ब्राह्मण स्वतःला हिंदू म्हणून घेत नव्हते. या संदर्भात तुम्ही विनायक दामोदर सावरकर यांचे हिंदुत्व हे पुस्तक आवर्जून वाचू शकता. त्यामध्ये सुरुवातीच्या प्रकरणामध्ये सावरकरांनी ब्राह्मणांनी स्वतःला हिंदू कसे म्हणून घेतले पाहिजे याची चर्चा केलेली आहे. सांगायचं तात्पर्य काय, तर तेराशे वर्षांपूर्वी हिंदू हा शब्दच अस्तित्वात नव्हता, तर त्या ठिकाणी हिंदू मंदिर आणि हिंदूशाही नावाचा राजवंश कुठून येणार? ज्या हिंदूशाही राजवंशाचा या बातमीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे तो वंश म्हणजे जयपाळ, अनंगपाळ या राजांचा वंश. हे दोन्हीही राजे बुद्धिस्ट होते, याचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत. या मंदिराच्या अवशेषामध्ये एक पाण्याचं छोटेखानी सरोवर सापडल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. ज्या प्राचीन धार्मिक वास्तूमध्ये पाण्याची व्यवस्था केलेली असते ती वास्तू हमखास बुद्ध धर्माशी निगडीत असते. अनेक प्राचीन बौद्ध स्तूपांजवळ आपल्याला पाण्याची काही ना काही व्यवस्था केलेली दिसेल. त्यामुळं या बातमीमध्ये सुद्धा ज्याला विष्णू मंदिर म्हणवण्यात आलेले आहे ते विष्णू मंदिर नसून ते अवलोकितेश्वराला समर्पित केलेला बौद्ध विहार वा स्तूपच असला पाहिजे, हे आपण लक्षात घ्यायला हवे. सर्व सज्ञानी मित्रांना विनंती आहे की मेन स्ट्रीम मीडियाद्वारे अशा पद्धतीच्या ज्या फेक न्यूज सर्वत्र प्रसारित करण्यात येतात त्यांचा आपण बारकाईने अभ्यास केला पाहिजे आणि सत्य जनतेपुढे ठेवून त्याचा प्रचार प्रसार केला पाहिजे. जय भारत.